आजचा व्हिडिओ काही घरातल्या कामाचा किंवा इतर कार्यक्रमाचा कुठलाच नाही. आजचा व्हिडिओ आहे तब्येत आणि स्वतःची कशी काळजी घ्यायची ह्या विषयी मी बोलणार आहे. कारण महिलांच्या पाठीमागे इतके कामं असतात, सकाळी सकाळी म्हणजे सकाळी म्हणण्यापेक्षा पहाटेपासून खूप कामे असतात ते रात्री झोपेपर्यंत, आणि ठरलेली ठराविकच कामे असतात, ती करावेच लागतात. खूप मोठी जबाबदारी पार पाडावी लागते. जॉब करणारी असो किंवा घरात हाऊसवाईफ असो, तिला ती सगळी जबाबदारी व्यवस्थित पार पाडावी लागते. आणि ही जबाबदारी पार पाडत असताना कुटुंबाची पण जबाबदारी असते. कुटुंब म्हणजे त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींची, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांचं मन सांभाळणं, सगळ्या गोष्टी तिला पार पाडाव्या लागतात. पण तिला हे करत असताना ती स्वतः विसरून जाते. तिला म्हणजे वाटतच नाही आपण आहोत ह्या घरामध्ये. ती सगळ्याची काळजी घेत बसते आणि स्वतःच्या तब्येतीकडे पण दुर्लक्ष करते आणि स्वतःच्या तब्येतीचे पण हेळसांड करून घेते. तर मैत्रिणींनो, तसं करू नका, स्वतःच्या पण तब्येतीची काळजी घ्या, खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही आहेत तर सगळं कुटुंब आहे. मला तुमच्यासाठी खूप वाटते, खूप असं बोलावंसं वाटते आणि तुमच्यासाठीच खास मी तो व्हिडिओ बनविला आहे. घरातली गृहिणी, घरातली लक्ष्मी जर स्ट्रॉंग असेल तर तुमचं कुटुंब एकदम असं परफेक्ट असते, आणि ती जर स्ट्रॉंग नसेल तर कशाचं परफेक्ट आहे, सगळं घसरत जाते ते. घरातली गृहिणी चांगलीच पाहिजे आणि तिने स्वतःची पण काळजी घ्यायला पाहिजे. ती सगळ्याची काळजी घेत बसते, थोड्या मोठ्यांची काळजी घेते, लहान लेकराची घेते, सगळ्यांची घेते, पण स्वतःला विसरून जाते. आणि तसं करू नका मैत्रिणींनो. तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही स्वतः पण स्वतःकडे पण लक्ष द्या. आता मी पण स्वतःकडे एवढं म्हणजे माझ्या पाठीमागं आहे, मला माझ्या पाठीमागं पण खूप आहे. 3 माणसं आहेत आमच्या घरामध्ये, म्हणजे माझे 2 मुलं आहेत, ते पण मोठे आहेत आणि मिस्टर आहेत. असं तिघांची मला पूर्ण ते सगळं व्यवस्थित करावं लागते. सगळे त्यांच्या आवडीनिवडी सांभाळते, सगळं करते आणि स्वतःकडे लक्ष देत नाही. मग हे दुखायलं ते दुखायलं माझं चालू असते. तर त्यासाठी मी पण स्वतः काळजी घेते. मी पण ठरवलं आहे की आपण पण आपली काळजी घेतली पाहिजे. आपण जर स्ट्रॉंग असाल तर आपलं कुटुंब स्ट्रॉंग आहे. आणि स्वतःला पण वेळ देते, पहाटेचा वेळ स्वतःला देते मी. सकाळी पहाटेचा वेळ 4-4:30 वाजता उठून मी माझ्या म्हणजे स्वतःला वेळ द्यायला चालू करते आणि नंतर मग दिवसभर कुटुंबासाठी ठरलेली कामे, ती कामे करत करत आपण कुटुंबाची पण खूप काळजी घेतो, प्रत्येकाच्या आवडीनिवडी. आणि ते करत असताना आपण स्वतःला विसरून गेलेलो असतो की आपण काय येते, आपण स्वतःची पण काळजी घ्यायला पाहिजे.
जॉब करणारी असो स्त्री किंवा घरी बसणारी, आणि सगळी कामं करत करत असताना सुद्धा कुटुंबाची सुद्धा जबाबदारी असते, ती पण व्यवस्थित पार पाडावी लागते. पहाटेचा वेळ स्वतःला देते मी. सकाळी पहाटेचा वेळ 4-4:30 वाजता उठून मी माझ्या म्हणजे स्वतःला वेळ द्यायला चालू करते आणि नंतर मग दिवसभर कुटुंबासाठी. तर ती कोणता आहे ते तुम्ही बघा आता, कोणत्या आणि कशा पद्धतीने मी काळजी घेते. मी सकाळी सकाळी पहाटे 4 ते 4:30 वाजता उठते. उठून स्वतःला वेळ देते. प्राणायाम, योगासने सगळं करते. हे सगळं केल्याने दिवसभरामध्ये कामाचा थकवा येत नाही आणि काम करण्याचा स्टॅमिना पण खूप वाढतो. मागे बऱ्याच वर्षापूर्वी माझा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता. त्याचा त्रास मला पूर्वीपेक्षा आता जास्त होतो, म्हणून मी योगासनं आणि प्राणायाम चालू केलेत. हे सर्व चालू केल्यापासून तो पण त्रास आता कमी होत आहे. प्राणायाम आणि योगासने सुरू करण्यापूर्वी दोन्ही हात, मान, पाठ, कंबर खूप दुखत होती आणि दवाखान्यात दाखवले तरी फरक पडत नव्हता. दोन्हीही चालू केल्यापासून त्या सर्व वेदना आता कमी झाल्यात. सकाळी 4:30 वाजता योगासनं आणि प्राणायाम करून त्यानंतर लिंबू पाणी घेत असते. हे कोमट पाणी घेते हे आणि त्यानंतर मॉर्निंग वॉकला जात असते. इतकं पाणी घेते, इतकं प्रमाण असते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता सकाळचे 5:30 वाजलेत आणि मी निघाले आता मॉर्निंग वॉकला. आता निर्णय घेतला आहे, मॉर्निंग वॉक वगैरे करायचं आहे, जॉगिंग ते करायची आणि तब्येतीकडे लक्ष द्यायचं, कारण स्वतःसाठी वेळ काढणं फार गरजेचं आहे. त्यासाठी स्वतःला वेळ दिला पाहिजे. आता जायचं आहे फिरायला सकाळचा मॉर्निंग वॉक करण्यासाठी. हे पहा सकाळचं वातावरण. पडले. आता 2 ते 3 किलोमीटर अंतर चालत जायचं आहे. सकाळी सकाळी खूप छान वाटते. सकाळची थंडगार हवा मस्त वाटत आहे सगळीकडे. 2 किलोमीटर अंतर पार केले. खूप दम आलाय आता. फास्ट चालू आहे. त्यामुळे लोकांची संख्या पण कमी दिसायली, नाही तर खूप लोक असतात ह्या वेळेला. सगळ्या रस्ता सुनसान दिसायला.
6 ते 6:15 झालेत आणि घरी परत आले मी. हे सकाळचं वातावरण, कोणाचं काय कोणाचं काय चालू आहे. आली परत घरी आत्ता, कारण संसाराच्या व्यापातून आपल्याला स्वतःला पण वेळ देता आला पाहिजे आणि तो मी दिला आहे सकाळचा टाईम आत्ता. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत कामच असतात आणि स्वतःला कधी वेळ देणार? तो वेळ दिलाच पाहिजे स्वतःसाठी, थोडासा वेळ काढलाच पाहिजे.